शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की WD पाठी WD उत्तर भारतामध्ये येत आहेत. जानेवारीमध्ये याचा प्रभाव कमी होता, त्या तुलनेत फेब्रुवारीत प्रभाव वाढला. मात्र फेब्रुवारीत दक्षिण भारतातील प्रभाव कमी झाला, म्हणजे कमी दाबांचा प्रभाव कमी झाला. आता मार्चमध्ये सुद्धा नेमकी हवामानात काय बदल होईल, कारण जानेवारी फेब्रुवारी तसा महाराष्ट्रासाठी कोरडं वातावरण देऊन गेलेलं आहे. एकूणच ला निना आणि एल निनो यांचा प्रभाव किंवा IODचा प्रभाव कशा पद्धतीने सध्याच्या स्टेटसमध्ये आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत आणि त्याच्यावरूनही पण आपण एक अंदाज बांधणार आहोत की साधारणपणे हे वातावरण या वर्षासाठी कसं असू शकतं. आपण साधारण 850 हेक्टापास्कल विंड रेनफॉल मॉडेलनुसार जर बघितलं तर उत्तर भारतात हलका WD आहे. तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने 17 तारखेला, 18 तारखेला विशेष वातावरण नाही, मात्र वातावरणात थोडा 19 तारखेला बदल होतोय. 20 तारखेला प्रभावी WD उत्तर भारतात सरकेल असा अंदाज आहे. 21 तारखेला त्याचा प्रभाव पूर्व उत्तर भारत असं दोन्ही ठिकाणी दाखवलेलं. साधारण 22 तारखेला त्याचा प्रभाव पुन्हा कमी होतोय. 23 तारखेलाही प्रभाव कमीच आहे. 24 तारखेला देखील प्रभाव कमी आहे. 25 तारखेपर्यंत आपण पोहोचल्यानंतर बंगालच्या उपसागराच्या दिशेने वातावरण बदलण्याची शक्यता आहे. त्यानंतर उत्तर भारतात WD सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूण 25 तारखेनंतर पुन्हा वातावरणात काहीतरी वेगळे बदल होतील असा अंदाज आहे. तसं आपल्याला 19 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण दिसत नाही आहे. त्यामुळे आपण 20 तारखेपासून जर अंदाज बघितला तर उत्तर भारतामध्ये प्रभावी WD 20 तारखेनंतर सक्रिय होण्याची शक्यता आहे. 21 तारखेपासून बंगालच्या उपसागरात नव्याने वातावरण बदलायला सुरुवात होईल. 22 तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागरातील वातावरण पुढे सरकतंय. त्याच दरम्यान थोडं बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात भारताच्या पूर्व किनारपट्टीला ढगाळ वातावरण वाढतंय. 23लाही यामध्ये वाढ होते. 24ला देखील बंगालच्या उपसागरातील कमी दाब प्रभावी होतोय. उत्तर भारतात WD प्रभावी होतोय. 25 तारखेला बदलत असलेलं वातावरण हे वेगळ्या प्रकारचं आहे. उत्तर भारतात प्रभावी WD आहे, पूर्व भारतात वातावरण आहे, बंगालच्या उपसागरात कमी दाब तीव्र होतोय आणि हा मोठ्या कालावधीनंतर होतोय.
आपण 26 तारखेला बघतो जवळपास अर्धा बंगालचा उपसागर या कमी दाबाने व्यापलेला असणार आहे. उत्तर भारतात अतिशय प्रभावी अशा प्रकारचे WD सुरू होत आहेत. आपण 27 तारखेला बघतो अतिशय प्रभावी अशा प्रकारचा WD उत्तर भारतात सक्रिय होणार आहे. बंगालच्या उपसागरात वातावरण बदललेलं आहे, परंतु या वातावरणाला पोषक स्थिती तयार नसते, कारण एखादा कमी दाब जरी या काळात तयार झाला तरी भारतीय भूभागावर फारसं अनुकूल वातावरण नसल्यामुळे भारताच्या भूभागावर त्याचा लगेचच परिणाम होत नाही. आपण बघतो तर अतिशय प्रभावी अशा प्रकारचं 28 तारखेला वातावरण आहे. फेब्रुवारीचा शेवटचा दिवस आहे. जवळपास उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली, लेह लडाख, उत्तराखंडपासून तर जवळपास अरुणाचल प्रदेशपर्यंत हे वातावरण पसरलेलं आहे. आणि हवामानातला बदल आपल्याला जो जाणवणार आहे तो मार्चमध्ये जाणवणार आहे, कारण मार्चमधले WD हे थोडे दक्षिणेला सरकतायत, म्हणजे राजस्थान गुजरातकडे सरकतायत, मध्य प्रदेशकडे सरकतायत. आणि हे जर त्या पद्धतीने पुढे सरकले, कारण या ठिकाणी या WDना मध्य भारतावर फार अनुकूल वातावरण नसतं, त्यामुळे ते उत्तर भारताकडे सरकतात. परंतु जर दक्षिण भारतात दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाबाची स्थिती निर्माण झाली आणि उत्तर भारतात WD आले तर मार्चमध्ये पावसाचं वातावरण बदलू शकतं असा अंदाज आहे, कारण अतिशय अनुकूल परिस्थितीचा बदल आपल्याला इथं बघायला मिळतोय. केरळ, तामिळनाडूमध्ये अतिशय जोरदार पाऊस होणार आहे. आपण बघतो की कमी दाबाचा प्रभाव आणि WDचा प्रभाव हा फेब्रुवारीच्या तुलनेत मार्चमध्ये अधिक वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण तीही बाब लक्षात घेतली पाहिजे. आपण असं बघितलेलं आहे की फेब्रुवारीमध्ये दक्षिण भारतात पावसाळी वातावरण नव्हतं. मार्चच्या सुरुवातीपासूनच हवामान बदलायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. फेब्रुवारीत आलेल्या नोवाच्या NSO प्रोबॅबिलिटीजनुसार आपल्याला स्पष्ट दिसतंय की फेब्रुवारीमध्ये ज्या कंडिशन्स ला निना आणि एल निनोच्या असणार आहेत त्यानुसार साधारणपणे आपल्याला महत्त्वाचं आहे ते म्हणजे एप्रिल, मे आणि जून, मे, जून, जुलै, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तर या काही कालावधीमध्ये आपण जर बघितलं तर जेव्हा आपला मान्सून आहे तेव्हा जून, जुलै, ऑगस्ट आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि या ठिकाणी नॅचरल कंडिशन किंवा आपण ज्याला तटस्थता म्हणतो ही वाढणार आहे आणि त्यामुळे मान्सून सामान्य राहणार हे आपण यापूर्वी सांगितलेलं आहे. परंतु एकूणच आपण असं बघतो की आता सध्या ला निना हा 90% पोहोचलेला आहे आणि तो 60% फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये असणार आहे. मार्च, एप्रिल, मेमध्ये तो अक्षरशः 35च्या दरम्यान येईल आणि नंतर तो 30च्याही खाली उतरणार आहे. त्यामुळे ऐन पावसाच्या कालावधीमध्ये किंवा मान्सूनच्या कालावधीमध्ये ला निना आणि त्याच दरम्यान म्हणजे आपण जूनमध्ये साधारण एल निनो देखील सक्रिय होण्याची शक्यता बघतो आहोत. या सर्व परिस्थितीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा पाऊसमान कसं असेल हे प्रिडिक्शन करणं फार कठीण असतं. परंतु आपला अंदाज आहे की शेतकऱ्यांना भीती निर्माण होईल असं काहीही वातावरण नाही. ला निना जून, जुलै, ऑगस्टमध्ये पुन्हा वाढायला सुरुवात होतो आणि त्यामुळे साधारणपणे त्याचा एक सकारात्मक परिणाम आहे. नॅचरल कंडिशन कमी होते आणि जरी एल निनो वाढत असला तरी देखील त्याचा फार प्रभाव नाही. म्हणजे ला निनाचा प्रभाव हा एल निनोच्या प्रभावापेक्षा अधिक आहे हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे यातून नक्कीच आपल्याला समाधानकारक मात्र सामान्य मान्सून बघायला मिळणार आहे. आपण सध्या बघतो की IOD index हा न्यूट्रल कंडिशनमध्ये आहे आणि मला असं वाटतं की हा न्यूट्रल कंडिशनमध्येच राहण्याची शक्यता पुढे साधारण मान्सूनच्या कालावधीमध्ये देखील आहे. मात्र काही अंशाने तो जर सकारात्मक झाला तर मात्र पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आपण एकूणच फेब्रुवारीची स्थिती जर IODची बघितली तर काही अंशांनी IOD हा सकारात्मक आहे, मात्र तसा तो नॅचरल कंडिशनलाच असल्यामुळे आपण मार्चमध्ये थोडं वातावरण बदलेल आणि जी परिस्थिती जानेवारी फेब्रुवारीमध्ये होती त्यापेक्षा थोडी परिस्थिती पुढे सकारात्मक होत जाईल असा आपला अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.